ठाणे गुन्हे शाखेच्या शिकलकर टोळीतील 4 आरोपींना अटक करून तब्बल 31,53,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. आरोपींनी अनेक ठिकाणी घरफोड्या करून सोने, चांदी, रोकड आणि टोयोटा कंपनीची गाडी असा ऐवज चोरांनी उघड झाले आहे. या कारवाईत तब्बल 13 घरफोड्या करून छडा लावण्यात पोलिसांना यश आले आहे.
घरफोडी आणि चोरीचे गुन्हे दाखल होते. त्याचा समांतर तपास गुन्हे शाखा घटक 3चे पोलीस निरीक्षक अजित शिंदे आणि त्यांची टीम करत होती. त्यामध्ये ACP Shekhar Bagade यांच्या परीक्षणामध्ये सदर गुन्ह्याचा समांतर पॅरलल तपास समांतर तपास सुरू होता. त्यामध्ये एकूण 40 गुन्हे उघडकीस आलेले आहेत. 40 गुन्ह्यामध्ये अद्यापर्यंत 4 आरोपींना अटक करण्यात आलेली आहे आणि त्यांच्याकडून एकूण जवळपास 39 लाखाचा मुद्देमाल, ज्यामध्ये सोना चांदीचे दागिने, रोख रक्कम आणि वाहने असा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. आरोपी विजयसिंग जुन्नी, सोनू सिंग जुन्नी, सन्नी सरदार आणि अतुल खंडाळे अशा 4 आरोपींना अटक केलेली आहे. त्यापैकी विजयसिंग जुन्नी आणि सन्नी सरदार हे आरोपी पोलीस कस्टडीमध्ये आहेत. त्यांचा पोलीस कस्टडी रिमांड आजपर्यंत आहे. इतर 2 आरोपी न्यायालयीन कस्टडीमध्ये आहेत. सदर गुन्ह्याचा अधिक तपास सुरू असून अजून काही गुन्हे उघडकीस येण्याची, चोरी आणि घरफोडीचे गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे.